आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं <clears throat> संघर्ष नाही. ज्या जागा एखादा पक्ष जिंकू शकेल त्याला ती जागा मिळेल. पुण्यामध्ये एकीकडे आमचे पाच आमदार होते, आपल्याला माहीत असेल.
हो.
आम्ही चाचपणी करतोय की आमची चाचपणी पूर्ण झालेली आहे की आम्ही कोणत्या जागा शिवसेना म्हणून लढू शकतो. त्याच्यामध्ये अर्थात कोथरूड आहे, त्याच्यामध्ये हडपसर आहे, वडगाव शेरी आहे.
हो. ग्रामीण भागात पण आहे.
महत्वाच्या तुम्ही ग्रामीण भागात जर आता म्हणाल तर खडकवासला आहे, या जुन्नर आम्ही लढलेलो आहोत, खेड आळंदी आम्ही लढलेलो आहोत.
जुन्नर आहे, खेड आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये म्हणाल तर पिंपरी ही आमची जागा, आमचे तिथे आमदार होते.
हो, तुमच्या हक्काची जागा होती.
त्यानंतर खालच्या भागात भोसरी आमची जागा आहे.
भोसरी येस.
या सगळ्या जागांवर शिवसेना लढत आलेली आहे, अनेकदा जिंकत आलेली आहे आणि आज तिथे शिवसेनेची फळी अत्यंत मजबूतीनं उभी आहे. आम्ही या जागा लढू शकतो आणि महाविकास आघाडी म्हणून जिंकू सुद्धा शकतो. ईडीची कारवाई होईल अशी त्यांना अजिबात भीती वाटत नाही. राहुल गांधी असतील किंवा आम्ही सगळे असतो, आता आम्हाला ईडी असेल किंवा ईडीला वापरणारे त्यांचे बॉसेस असतील, आम्हाला त्यांची भीती वाटत नाही. म्हणून आम्ही लढाई करतो आणि बोलतो आहोत. राहुल गांधीचं ट्विट आपण काळजीपूर्वक वाचा. त्यांनी असं सांगितलंय की मी ईडीचं स्वागत करायला तयार आहे. चहा बिस्किटं त्यांना मिळतील माझ्या घरी आल्यावर, रेड्स टाकतील तेव्हा. माझ्या घरी जेव्हा ईडीचे लोक मला अटक करण्यासाठी आले होते तेव्हा मी देखील त्यांना उत्तम स्वागत केलं. त्यांना सकाळच्या नाश्त्याला वडापाव दिला, त्यांना आवडत होता वडापाव, मग जेवण दिलं दोन्ही वेळेला, त्यांचा पाहुणचार केला. आपलं कर्तव्य आहे.
राहुल गांधींना काही टिप्स देणार का मग हे हे सगळं तुमच्या पूर्वानुभवाचं?
राहुल गांधीजी आणि आम्ही वारंवार एकमेकाशी बोलत असतो.
अ, राउत सर, हिंदी में.
राहुल गांधींनी याआधी सुद्धा ईडीच्या चौकशीला अनेकदा ते सामोरे गेलेले आहेत. किमान पन्नास ते साठ तास त्यांची चौकशी नॅशनल हेराल्ड प्रकरणात झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांना याचा उत्तम अनुभव आहे.